जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र भूषण कलागौरव पुरस्कार प्राप्त अकोले तालुक्यातील गणोरे गावातील रहिवासी व संगमनेर तालुक्याचे भूमिपुत्र चित्रपट निर्माते काशीनाथ आव्हाड गणोरेकर यांचा मराठी चित्रपट कुंकू पुसले कर्जानं लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटामध्ये अभिनेते काशीनाथ आव्हाड गणोरेकर प्रथमच गोंधळाच्या मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. चित्रपटाच्या सहनिर्मात्या जीविका सोनार असून दिग्दर्शन दाऊद बाबू शेख यांनी केलं. सहदिग्दर्शन सागर साठे व नंदा बागुल संगमनेरकर यांनी केलं. चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकारांनी या चित्रपटात काम केलं, ज्यामध्ये प्रकाश धोत्रे, बाळूमामा फेम, उज्ज्वला पाटील, समृद्धी गटकळ, सेजल सातपुते, प्रसाद कोळी, प्रज्ञा गोपाळे इत्यादी सहकलाकारांनी काम केलं. चित्रपटाचं पोस्ट प्रोडक्शनचे काम ऑरेंज म्युझिक स्टुडिओ नाशिक येथे पार पडलं. काळजाचा ठाव घेणारा कौटुंबिक आणि भावनिक चित्रपट कुंकू पुसलं कर्जानं लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. निर्माते काशीनाथ आव्हाड गणोरेकर यांनी सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.